नको.
महिला आघाडीच्या महिला म्हणजे कसं फक्त काँग्रेसचीच प्रेस आहे
नाही, आम्ही शेवटी महिला सर्व पक्षामध्ये असतात.
नाही, त्यांची महायुतीची होती म्हणून विचारलं.
ही महाविकास आघाडीची समजायची, ती महायुतीची असली.
याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं का? आता हे तुम्ही जे वाचलं ते ऑलरेडी आहे आमच्या, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय बोलायचं असेल तर माईक सोडून.
हो, नाही नाही, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही बोलायचं, आम्ही काही बोलू शकत नाही.
न्यायप्रविष्ट असल्यामुळं न्यायसंस्थेवर आमचा विश्वास आहे. त्यातून काय सिद्ध होईल त्याप्रमाणे पुढचे करा.
आमदार सतेज पाटलांची त्यांनी राजीनामा द्यावा अशी त्यांनी मागणी केली होती, त्या संदर्भात काय?
न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयात काय होते ते दिसेलच. आणि हे यामध्ये त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत काही संबंधच नाही आहे, तर त्यांनी मला वाटते की राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, एखाद्या व्यक्तीची बदनामी करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने संबंधित महिला म्हणजे कोण हो? कारण मी काय नाव
ज्या महिलेचं नाव आता महायुतीने, मी सकाळी त्यांची जेव्हा यूट्यूबवरच प्रेस, तुमचीच प्रेस ऐकली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी कुठं नाव घेतलं, एवढं नाव घेतलेलंच नाही आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा त्या अनुषंगानंच बोलतोय, कारण खरं नाव त्यांनीच घ्यायला पाहिजे होतं. आणि तुम्ही पत्रकार आहात, जाणते आहात, हे जे सांगितलं ते तुम्ही शोधू शकता.
तुम्ही ज्या भाजपच्या ज्या महिलेचा आता उल्लेख केला की एस पीकडे तक्रार केली होती, तर ते प्रकरण तुम्ही पुढे लावून धरणार आहात का आता?
हे बघा, तो प्रश्न वेगळा आहे, पण हा आम्ही का मांडला तर ही प्रेसला आलेली बातमी आहे, आम्ही काय आमच्या मनचं काही सांगितलेलं नाही आहे. त्याही वेळेला आम्ही कोणतरी एखाद्याला बदनाम करते काय म्हणून आम्ही त्यावेळेला त्याच्यावरती काही बोललो नाही. पण असा जर का महिलांचा उद्देशच असेल की एखाद्याला बदनाम करायचं आणि पैसे उकळायचे, तर या प्रवृत्तीच्या विरोधात लढावंच लागेल. हा इथं कुठल्याच पक्षाचा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे तो बदनामी करून पैसे उकळणाऱ्यांच्या विरोधात उभं राहायचं की नाही.
राजकीय दबाव आणल्याचा आरोप महायुतीच्या महिलांनी केलेला आहे.
एखादं प्रकरण घडलं की त्याला नेहमीच हे नाव असतं, राजकीय दबावाने हे घडते.
आता प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हटल्यानंतर तिथं राजकीय दबावाचा प्रश्नच येत नाही.
गुन्हा ठाण्यामध्ये नोंद झालेला आहे, कोल्ड वॉर कोल्हापुरामध्ये सुरू झालेला आहे, तर ह्याच्या पाठीमागचं काय?
याच्या पाठीमागचा उद्देश राजकीय हेतू असू शकतो. हे कुठून तरी काहीतरी पेटत ठेवण्याचा उद्देश असू शकेल, कोण काही सांगू शकणार नाही ना त्यांचा उद्देश इथं घेण्याचा काय आहे.
आम्हाला जी माहिती मिळाली, आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही ऐकली आणि ह्या महिलेसंदर्भात आम्हाला जी सकाळपासून आम्ही माहिती गोळा केली, जी मिळाली ती आपल्यासमोर मांडावी म्हणून आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की ती महिला किती विश्वासार्ह आहे हेही आपल्याला कळावं. जिच्यासाठी आपल्या महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी घेतली प्रेस, तिचीही विश्वासार्हता तपासून बघावी असं आम्हाला वाटतं.
म्हणजे ज्यांनी तक्रार केली ती महिला ठाण्यातली.
ती महिला, हां,
त्यांची विश्वासार्हता तपास.
का महायुतीने प्रेस कॉन्फरन्स घेतली?
नाही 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 त्या महिलेची, हे लक्षात घ्या तुम्ही पहिल्यांदा, महिलेची विश्वासार्हता तपास
नाही नाही, पदाधिकाऱ्यांच्या बद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या विषयी आमचं काहीही म्हणणं नाही आहे.
म्हणणं नाही, त्या महिलेची विश्वास,
हां, त्या महिलेचेही विश्वासार्ह
ज्यांनी तक्रार केली,
हां त्या महिलेची.
त्यांची
म्हणजे ज्यांनी खोटी तुमच्याबद्दल.
आणि ही प प्रेससुद्धा त्या संदर्भातच आहे.
हां, जी काही खोटी खरी ते न्यायप्रविष्ट आहे ते ठरवतील, पण जी तक्रार केली त्या महिलेचं सुद्धा आम्ही तुमच्यापुढं मांडलेलं आहे की ती किती विश्वासार्ह असू शकते.
हां, बरोबर.
त्या संदर्भात आपण विचार करावा एवढी विनंती आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.